नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त अशी पालकची भजी. मस्त पावसाळा चालू आहे, त्यानिमित्त आज ही एक पावसाळी रेसिपी म्हणून आज एक पालकची भजी आपण तयार करतोय. तर इथे मी हा 2 वाट्या पालक चिरून मस्त ह्या गाळणीमध्ये ठेवून घेऊन यातलं पूर्ण पाणी काढून पूर्ण कोरडा केलेला आहे. बघू शकता, मस्त बारीक चिरून घ्यायचा स्वच्छ धुवून. इथं आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, एक 3 ते 4 चमचे इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे इथं लाल मिरची पावडर घेतली आपण 1 चमचा, हळद घेतलाय अर्धा चमचा, ओवा घेतला इथं आपण अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलंय, हिंग लागणार आहे आपल्याला इथं, पाणी आणि इथं मी जिरं मिरची आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे. आधी आपण इथं बेसन पीठ टाकून घेतोय 1 वाटी, त्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकते 2 चमचे, हिंग टाकलंय आपण थोडासा, हळद टाकली आपण आता अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकली, आपल्या आवडीनुसार टाकायची थोडी, कारण आपलं मिरचीचं वाटण आहे याच्यामध्ये. इथं ओवा आहे तो जरा हातावर चोळून आपण टाकूया, म्हणजे याला ह्याचा स्वाद लागेल. त्यानंतर इथं जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे जिरं मिरची लसणाचं ते टाकूया ह्याच्यात. तुमच्या आवडीने तिखट टाका तुम्ही, एवढंच टाकणार आहे मी कारण ह्या खूप तिखट मिरच्या आहेत. इथे टाकतोय आपण मीठ चवीनुसार. आपण यात सोडा वगैरे काही टाकणार नाहीये, अगदी साधी सिंपल रेसिपी. आता हे सगळे जिन्नस आपण इथं मस्त घालून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकू याच्यामध्ये. हे मस्त कालून घेतलंय. आता यात मी वरून पालक टाकते. हा पालक आता चांगला आपण या पिठामध्ये पहिला व्यवस्थित असा मळून घेऊया, कारण की पालेभाजीला पाणी सुटतं, लगेच पाणी आपण ह्यात टाकणार नाहीये. तर बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी आपला पालक पिठामध्ये मिक्स झालेला आहे. थोडंसं पाणी, पाणी एकदम टाकायचं नाही पटकन आपण ह्याच्यामध्ये, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल. थोडं थोडं करून आपण ह्यात पाणी टाकून घेतलेलं आहे.
आता बघू शकता तुम्ही, आपलं पालक भज्याचं पीठ तयार झाले. तापायला ठेवले. ह्यातलं एक चमचाभर तेल आपण इथे टाकून घेतोय, म्हणजे आपली भजी छान कुरकुरीत होते. मस्त आपलं पीठ आता तयार झालं इथं. आता आपलं पालक भज्याचं पीठ इथं तयार झाले. तेल पण आपलं तापलेलं आहे छान असं. आता आपण मस्त ही भजी सोडून घेऊया. अशा प्रकारे मस्त आपण ही भजी सोडू. लहान मोठी तुमच्या आवडीने तुम्ही कशीही करू शकता. मी इथं गोल अशी सोडलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपली भजी छान तयार झाली. आता आपण थोडा गॅस बारीक करून घेऊया इथं. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त आपली पालक भजी छान अशी तयार झालेली आहे. झटपट रेसिपी आहे, अगदी 5-10 मिनिटाचीच आहे. तर बघू शकता मस्त आपली इथं पालक भजी तयार झालेली आहे. झाला थोडा मोठा पाहिजे. बघू शकता मस्त आपली ही भजी तयार झाली. अगदी तेलकट पण नाही झालेली जास्त, एकदम छान झाली, कारण आपण यात सोडा टाकलेला नाही मेन म्हणजे. खूप छान अशी आपली ही पालक भजी तयार झाली. आता अशा प्रकारे सगळी भजी आपण आता इथं करून घेतोय. तर बघू शकता तुम्ही <coughs> मस्त आपली ही भजी तयार झालेली आहे. आपली सगळी भजी तयार झाली. आपण काढून घेऊया, गॅस बंद करून टाकूया. पुढे बघू शकता तुम्ही आपली पालक भजी छान अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मस्त झाली, एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त ही क्रिस्पी एकदम ही भजी झालेली आहे. यात आपण सोडा इनो वगैरे काही वापरलेलं नाहीये. बघा वरून एकदम कुरकुरीत, आतून एकदम छान अशी तळून निघालेली आहे, खूप मस्त अशी. तर अशा प्रकारे ही पालक भजी तुम्ही अशी मधल्या वेळेला करू शकता, खूप छान होतात. पावसाळ्याचे दिवस आहेत, असं नवीन काहीतरी वेगवेगळं प्रत्येकाला असं काहीतरी तळून मळून खाऊशी वाटतं. तर अशी ही झटपट रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.